आपण आता चिपळूण सोडलंय आणि कोकणात जाताना येताना आहे ना आपल्याला बरेचसे घाट लागतात. त्यापैकी आहे ना आता एक घाट आपल्याला लागतोय, तो म्हणजे परशुराम घाट. आणि तो पण बऱ्यापैकी मोठा घाट आहे. आणि आपल्या कोकण भूमीचे निर्माते श्री भगवान परशुराम यांचं मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे, या परशुराम घाटामध्ये. आणि वरती एक मोठा धबधबा होता आणि आता पावसामध्ये धबधबा चांगला होता या ठिकाणी. अजूनही थोडं थोडं पाणी गळतंय तिथं. आणि हा आता आपला परशुराम घाट चालू झालाय. मागे परशुराम घाटामध्ये पण भरपूर काम चालू होतं घाटाचं. आता बघूया यावेळेस घाटाची परिस्थिती काय आहे. आता तरी बऱ्यापैकी आहे, डायव्हर्जन वगैरे काही नाही आहे आणि दोन्ही साईडने रहदारी चालू आहे. अजूनही आहे थोडंसं कुठे कुठे काम अजून बाकी रस्त्याचं, पण काम चालूही नाही आहे इथे. रस्त्याचं काम दिसतंय, ते करायचं बाकी आहे. इथून महाड आता जवळजवळ 73 किलोमीटर आणि खेड आहे 27 किलोमीटर. आणि हे आहे खाली सिटी. हा आपला परशुराम घाट बघू शकता.
या ठिकाणी भगवान परशुरामांच्या धनुष्यबाणाची प्रतिमा उभी केलेली आहे आणि पाठीमागच्याच साईडने आहे ना भगवान परशुरामांचं मंदिर आहे इकडे. या रस्त्याने आपण परशुराम मंदिराकडे जाऊ शकतो. आणि हा आपला परशुराम घाट. तरी मागच्या वेळेसपेक्षा बऱ्यापैकी संपूर्ण रस्त्याचं काम झालेलं आहे, कारण घाटामध्येच काम बाकी होतं भरपूर. या ठिकाणी धामण देवी.